एक मोठी बातमी, मुंबईमध्ये मे महिन्यामधला एकशे सात वर्षातला विक्रमी पाऊस पडलेला आहे. मुंबईमध्ये आतापर्यंत मे महिन्यात दोनशे पंच्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. एकोणीसशे अठराच्या मे महिन्यामध्ये दोनशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला होता. मुंबईमध्ये सकाळी साडेआठ वाजेपर्यंत म्हणजे गेल्या चोवीस तासामध्ये एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईच्या उपनगरांमध्ये मात्र मे मध्ये आतापर्यंत एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मुंबईतल्या जुहू चौपाटी परिसरामध्ये सुद्धा तुफान पाऊस बरसताना दिसतोय आणि खबरदारीचे उपाय म्हणून आता समुद्राच्या किनाऱ्यावरती लाईफ गार्ड आणि पोलीसही तैनात करण्यात आले. हाय टाईडचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. समुद्रकिनारी जाण्यासाठी नागरिकांना मनाई करण्यात आलेली आहे.
मुंबई आणि उपनगरमध्ये जोरात पाऊस सुरू आहे आणि यामुळे लो लाईन एरियाजमध्ये खूप water logging दिसत आहे. सध्या मी आहे जुहू बीचवर. इथे आपण पाहू शकता विजिबिलिटी खूप लो झालेली आहे, कारण की जी वारा आणि पाऊस आहे ते खूप जोरात मुंबईमध्ये पूर्णपणे सुरू आहे. mumbai police आणि जी लाईफ गार्ड आणि कोस्टल ची टीम आहे ती इथे दिसत आहे. मुंबई पोलीसची व्हॅन आपण पाहू शकतात इथे आहे आणि त्यामध्ये खूप जे मुंबई पोलीसचे अधिकारी आहेत ते सध्या इथे तैनात केलेले आहेत. मुंबईकरांना आवाहन करण्यात येत आहे की अकरा चोवीस वर जी हाय टाईड आहे त्यामुळे समुद्र किनाऱ्याजवळ जाऊ नका, कारण या हाय टाईडमुळे जे पाणी आहे ते पूर्णपणे बाहेरपर्यंत येईल आणि मुंबईकरांना कोस्टल आणि लो लाईन एरिया जवळ जाण्यात जे आहे त्यामुळे अलर्ट केलेला आहे I am D कडून. आपण इथे पाहू शकता की जे हाय टाईड आहे त्यामुळे पूर्ण juhu beach आता रिकामी करण्यात आलेली आहे. इथे आपण लाईफ गार्डचे लोक पाहू शकतात. लाईफ गार्ड इथे किनाऱ्यावर तैनात आहे. नेहमीच अशी परिस्थिती आहे, रस्त्यात खड्डे असतात, लोकल ट्रेन स्लो असते, यामुळे
काय नाही, खड्ड्याचं तर काम चालू होतं, पण मला असं वाटतंय पूर्ण तर नाही झालंय. अर्ध्या ठिकाणी तर रस्त्यांवर खड्डे किंवा पाणी साठलंय, हेच परिस्थिती आहे अजून.
मुंबई पोलीससह लाईफ गार्डची टीम इथे बोटी जे आहे ते घेऊन तैनात आहे. कॅमेरा पर्सन हासिब खान सह namrata dubey, ABP Majha, मुंबई.
तर जुहू चौपाटी परिसरामधली ही दृश्य आपण बघतोय. जुहू चौपाटी परिसरामध्ये तुफान पाऊस कोसळताना दिसतोय. एकूणच जुहूचा परिसर असेल, अंधेरी असेल, खार रोड असेल, या सगळ्या ठिकाणी तुफान पाऊस सध्या होतोय. समुद्रकिनारी लाईफगार्ड आणि पोलीसही तैनात करण्यात आलेले आहेत.
हायटाईडचा इशारा दिल्यामुळे सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सूरज सावंत आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. सूरज, एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणावरती आणि त्याच्यामध्ये हायटाईड म्हणजे मोठी भरती येणार आहे, या सगळ्याचा ताळमेळ राखण्यासाठी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. कारण असं असताना जे जे पाणी साचतं पावसाचं त्याचा निचरा लवकर होत नाही, त्यामुळे हे पाणी कदाचित साचूनही राहू शकतं. नागरिकांनी सतर्क राहायचं आवाहन करण्यात आलंय.
यामिनी, नक्कीच सकाळपासून खरं तर मुंबईत मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी हायटाईड ही सुरू होऊ शकते. त्या अनुषंगाने आताच आपण पाहिलं तर संपूर्ण जो समुद्र किनारा आहे हा रिकामा मुंबई पोलिसांकडून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पावसाचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक हे समुद्र किनारी येत असतात. आपण पाहिलं तर आतापासूनच हायटाईड ही प्रामुख्याने पाहायला मिळते.
हम्म
उंच उंच लाटा या या ठिकाणी उसळताना पाहायला मिळत आहेत. चार पॉईंट सोळा मीटरच्या या लाटा असणार असल्याची शक्यता ही हवामान खात्याकडनं देण्यात आलेली आहे. हायटाईड आहे, त्यामुळे अतिवृष्टीचा इशारा देखील अठ्ठावीस तारखेपर्यंत हवामान खात्याकडनं मुंबईला देण्यात आलेला आहे. एक ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
हम्म
त्या अनुषंगाने नागरिकांनी समुद्रकिनारी या ठिकाणी येऊ नये असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. खरं तर हायटाईड असल्या कारणाने मुंबईतले अनेक सखल भागात जे पाणी साचलेलं असतं त्याचा निचरा होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे हायटाईड लवकरात लवकर जाण्यासंदर्भात किंवा ह्या पाण्याचा निचरा करण्यासंदर्भात पालिका प्रशासनाकडनं देखील प्रयत्न हे केले जात असतात. अनेकदा आपण पाहिलं ते सेंट झेवियर्स या ठिकाणी हिंदमाताच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मोठ्या टाक्या उभारण्यात आलेल्या आहेत, ज्यावेळी पावसाचं पाणी साचतं हे पाणी त्या ठिकाणी स्टोरेज करून ठेवलं जातं आणि ज्यावेळी समुद्राला आहोटी लागते त्यानंतर हे पाणी समुद्रात सोडलं जातं. मात्र आता अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर हिंदमाता सोडलं तर इतर ठिकाणी अजून ती व्यवस्था सुरू झालेली नाहीये. त्यामुळे मुंबईतल्या अनेक सखल भागात पाणी हे साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचाच परिणाम हा वाहतुकीवरती पाहायला मिळाला, रेल्वेच्या एकूणच वेळापत्रकावरती पाहायला मिळाला. आज रेल्वे जर आपण पाहिलं तर पंधरा ते वीस मिनिटं उशिराने आहेत. वाहतुकीची अनेक ठिकाणी कोंडी झालेली आहे. त्यामुळे हाय टाईडचा मोठा परिणाम हा आजच्या या एकूणच पावसावर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अगदी सूरज, अगदी
अनेक ठिकाणी नागरिक हे जरी येत असले तरी पोलीस हे नागरिकांना आवाहन करत आहेत की या ठिकाणी तुम्ही येऊ नका, हायटाईड आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लाईव्ह.
बरोबर सूरज, म्हणजे अगदी पहिल्या पावसामध्ये भिजण्याची इच्छा अनेकांची असते, मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव आता कोणीही समुद्रकिनाऱ्यांवरती जाऊ नये अशा सूचना पोलिसांनी दिलेल्या आहेत. धन्यवाद माहितीसाठी.